तुम्ही असे उभे राहा, असे सरळ राहा, तुम्ही राहा बरोबरच राहा. या आई या. नुसते संकल्प नाही सोडायचे, पण त्याची तयारी करायची. का येता माझ्याबरोबर लगेच? कोण आडवील सांगा बरं. हां, टाळ्या वाजवा. तयारी काय अशी तशी नाही आहे, घ्यायसाठीच उभे राहिलो आम्ही. या बा तुमच्या नातांसारखे मुलं आहे, त्यांनी संकल्प सोडलेले. पर्याय जर नाही आहे तर ते करावंच लागणार आहे. आणि तुमच्या हिमतीला दाद आहे, कारण ह्या वयामध्ये एवढी हिंमत येणं सोपं नाही आहे. त्या आईच्या हातात द्या पाणी. त्या विड्याला सर्वांनी हात लावायचा. मी प्रार्थना म्हणेल तशी प्रार्थना तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायची. डोळे बंद करायचे. तुम्ही देवाला संकल्प सोडताय, देवाला शब्द देताय, मला शब्द देत नाही, माझ्या हातावर येत नाही. आलं का लक्षात? त्याच्यामुळं द्या बा काका, जसं असेल तसं द्या ना, काय अडचण नाही. अजूनही विचार करा, कोणाला संकल्प सोडायचा असेल त्याला काही पैसे लागणार नाही. या इकडं. हे बा, या आया दोघी इथल्या गावातल्याच आहे ना तुम्ही? मग बघा बरं, त्यांनी तर दीक्षा तर घेतलीच आहे ना. तुमच्या कोणीतरी नाते गोथ्यातलेच असतील, ओळखीच्याच असतील. ओळखीचे आहे का? गावातलेच आहे ना? मग या विड्याला हात लावा सर्वच. एकाला हसा हाताला हात लावला तरी चालेल. डोळे बंद करा. तुम्ही डोळे बंद करा आता. हां, तुम्ही सर्व डोळे बंद करा. हातातच राहू द्या विडा, हातातच राहू द्या. तुम्ही डोळे बंद करा. मी प्रार्थना म्हणतो तशी म्हणा. म्हणा, देवा स्वामी श्री चक्रधरा, तुम्ही दयाळू आहात, कृपाळू आहात. मला अनंत जन्मात, अनंत सृष्टीत, अनंत देही बोध दिला, परंतु माझ्या स्वार्थाने, अज्ञानाने मी तो दवडला. त्यामुळे मला माझा धर्म सिद्धीस नेता आला नाही. त्यामुळे मी अनंत जन्मात, अनंत सृष्टीत नरकात गेलो, दुःखात पडलो. ते दुःख तुम्हाला बघवलं नाही, म्हणून या सृष्टीत, या देही पुन्हा माझ्यावरती आपण कृपा केली, दया केली. अहो बाईसाच्या बाबा स्वामी जगन्नाथा, मला आजपासून माझ्या अनुसरणाच्या अडथळे दूर करून माझ्यामध्ये योग्यता निर्माण करा. मी या विड्याद्वारे, या संकल्पनेद्वारे, या विनंतीद्वारे मी आपणास शब्द देतो, आपण अनुसरल्याचा देव
या संकल्पनेद्वारे, या विनंतीद्वारे मी आपणास शब्द देतो, आपण आपण अनुसरल्याचा देव सांगितला, माझ्या अडीअडचणी, माझी जबाबदारी दूर झाल्याबरोबर मी अनन्य भावे आपणास शरण येऊन अनुसरणार आहे.
सांगितला, माझ्या अडीअडचणी, माझी जबाबदारी दूर झाल्याबरोबर मी अनन्य भावे आपणास शरण येऊन अनुसरणार आहे. त्यासाठी माझ्या अनुसरणाचे अडथळे दूर करावे, तिथपर्यंत मला पोचवावं, हीच आपल्या श्रीचरणी मी विनंती करतो, प्रार्थना करतो.
त्यासाठी माझ्या अनुसरणाचे अडथळे दूर करावे, तिथपर्यंत मला पोचवावे, हीच आपल्या श्रीचरणी मी विनंती करतो, प्रार्थना करतो.
माझ्या या विनंतीचा, या प्रार्थनेचा आपण स्वीकार करावा, हीच आपल्या श्रीचरणी प्रार्थना करतो.
माझ्या या विनंतीचा, या प्रार्थनेचा आपण स्वीकार करावा, हीच आपल्या श्रीचरणी प्रार्थना त्या प्रार्थनेचा स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा.
त्या प्रार्थनेचा स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जा. आता तुम्ही चौघे बी जा, देवाला विडा ठेवा आणि तिथंच दोन दोन दंडोत घाला. जी प्रार्थना म्हटली तीच डोळे बंद करून देवाला प्रार्थना म्हणा. हां, पाणी तिथंच असं या साधू संतांच्या हातावरती असं संकल्प सोडा. घ्या साधू संतांनो, संकल्प घ्या. आ, नाही नाही, जा जा जा, असू द्या, असं त्यांनी हात लावलेला आहे ना, परत देवाकडे जाऊन या. बघा, यांनी संकल्प सोडला म्हणजे काय केलं? लगेच अनुसरले का? लगेच चप्पी केली का त्यांनी? हां, सांगा बरं, लगेच कपडे घातले का? फक्त देवा मी तुझा होईल, ज्याच्यासाठी तू सृष्टी निर्माण केली, ज्याच्यासाठी तू अवतार घेतला, ज्याच्यासाठी तू बोध दिलाय, ते करण्यासाठी मी आता निघालेलो आहे. आज परमेश्वर खऱ्या अर्थाने त्यांच्यावरती प्रसन्न झाले असतील, खुश झाले असतील का? ज्याच्यासाठी मी सृष्टी निर्माण केली, ज्याच्यासाठी मी अवतार घेतला, ज्याच्यासाठी यांना बोध दिला, हे आज त्यांना कळालं. आज त्यांच्यासाठी परमेश्वर अवतारला. आपण म्हणतो साडेआठशे वर्षापूर्वी परमेश्वराने अवतार घेतला, द्वापार युगात श्रीकृष्ण महाराजांनी अवतार घेतला. असं नाही. ज्या वेळेस परमेश्वराच्या प्राप्तीच्या अनुषंगाने हिंमत ठेवून तुम्ही एक पाऊल टाकता ना, त्यावेळेस तुमच्यासाठी तो परमेश्वर अवतरलेला असतो. अवतरणे म्हणजे हृदयात येणे, पटणे, लक्षात येणे, परमेश्वराचं होण्यासाठी वासना करणे आणि त्यावरती चालण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे अवतरणे. याच्या व्यतिरिक्त काय करायचं राहत? अन्य लोक ज्यांनी उपदेश घेतला नाही ते कोण हातवर करा बरं?
दोनच आहे, तीन आहे, चार आहे. तुमच्या आता गावात उपदेशी आहे, नातेवाईक उपदेशी आहे, तुम्ही कोणती तरी भक्ती करता, का करता, कशासाठी करता, त्या भक्तीतून तुम्हाला काय भेटतं हे मी कालही सकाळी सांगितलं, रात्री सांगितलं. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर विचारा, तुम्ही का उपदेश घेत नाही? तुम्हाला आम्ही काही सिगारेट प्यायला लावतो का, विडी प्यायला लावतो का, दारू प्यायला लावतो का, मांसमच्छी खायला लावतो? तुम्हाला काय सांगतो, सर्वश्रेष्ठ जी भक्ती आहे परमेश्वराची ती तुम्ही करा. तुमच्या जीवनाचं हित करून घ्या, तुमच्या जीवनाचं भलं करून घ्या. आम्ही काही चुकीचं सांगतो का तुम्हाला? बरं, तुम्ही जे करताय ते कोणाची भक्ती करताय, कशासाठी करताय, जे मिळवायचं आहे ते तुम्हाला मिळणार आहे का, ते ते देणार आहे का, हे तुम्हीच तुमच्या मनाला विचारा बरं. सच चर्चा आहे, तुमच्या श्रद्धेला आम्हाला हात घालायचा नाही आहे. देव एकच असतो, तुमचा वेगळा आमचा वेगळा असं काहीच नाही आहे. तुमचा धर्म वेगळा आमचा धर्म असा वेगळा काहीच नाही. ही आपण मानसिकता केलेली आहे, आपण वर्गीकरण केलेलं आहे. एक आहे परमेश्वर, परमेश्वर तर एकच आहे असं तुम्ही ऐकलेलं आहे. मग तो एक परमेश्वर कोण आहे हे आम्ही तुम्हाला प्रमाण देऊन सांगतोय. भगवद्गीतेचं प्रमाण, मराठीत आद्य ग्रंथ आहे, संत ज्ञानेश्वरीतले काल तुम्हाला उदाहरण दिलेले, दासबोधातले उदाहरण देता येतील. तुमच्या मनात काही शंका असेल तर विचारा. आणि उपदेश घेणं म्हणजे काय डोक्यावर डोंगर थोडी घेणं आहे. उपदेश घेणं म्हणजे अंधश्रद्धेतून बाहेर पडणं, कर्मकांडातून बाहेर पडणं, विधीतून बाहेर पडणं, भीतीतून बाहेर पडणं आणि परमेश्वराची भक्तीला सुरुवात करणं, आपल्या जीवनाच्या हितासाठी टाकलेलं पहिलं पाऊल. जसं ह्या लोकांनी पहिलं पाऊल टाकलंय ते तुमच्या कितीतरी पुढं आहे. तुम्ही एक पाऊल टाकून पहा, बघा तुम्ही बी परमेश्वर तुमच्यापर्यंत, तुम्ही परमेश्वरापर्यंत जाऊ शकता. अवघड काय बरं, तुमच्या आजूबाजूचे सारे नातेवाईक, ओळखीचे पाळखीचे उपदेशी आहे ना, ते धर्म सांभाळताय ना, पण तुमच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली, गैरसमज, अरे हे खूप कडक असतं, हे मला जमेल का नाही, त्याला जमेल का नाही, हे कसं, ती भीती मनामध्ये जी काढण्यासाठी जर काही मनात प्रश्न असेल तर विचारा. त्याच्यामुळे उपदेश घेणं म्हणजे काही खूप अवघड विषय नाही आहे. तुमचे नातेवाईक वगैरे बरेचसे उपदेशी आहे, तुम्ही नंतरही मला भेटू शकता, वैयक्तिक चर्चा करू शकता, किंवा आताही एखादा प्रश्न विचारला तर त्यात काय विशेष आहे, थोडंसं निरूपण होईल, तुमच्या निमित्ताने चार लोकांना अजून सांगता येईल. का हो दादा, तुम्ही तर सेवा करताय, मंदिराची जबाबदारी घेतलेली आहे आणि दररोजच मंदिर आहे. मला वाटतं उपदेशी मंदिरात कमी येत असेल एवढे तुम्ही येताय. हा सोडा सोडा सोडा, सर्वांनी हात लावा, कारण जबाबदारी असल्यामुळे पहिल्या दिवसापासून तुम्हाला पाहतो. काल तुम्ही आले, मी आलो तेव्हा तुम्हीच होते स्वागताला, सकाळी त्या सत्राला होते, आत्ताच्या सत्राला होते, उद्या सकाळी राहणार आहे, संध्याकाळी राहणार आहे, परवा समाप्तीला राहणार आहे. मला तुम्ही काढून नाही देणार आहे, मला शंभर टक्के माहिती. जबाबदारी घेतली आहे ना, आणि मग एवढी आवड आहे, एवढं प्रेम आहे, तुमचा काहीतरी अधिकार आहे, योग्यता ही सा दास्य किंवा सेवा काही नाही, फक्त संकल्प सोडायचा. अनुसरणाचे अडथळे दूर करा. बाबा साधू संतांना विनंती करायची का तुम्ही देवाकडे प्रार्थना करा, आमचे अडथळे दूर करा, तुम्ही राजपुत्र आहात, देव तुमचं ऐकतील, अशी विनंती करायची. बाकी काय, बरोबर आहे का नाही? एकदा एक औसा असतात ना, औसा आचार्य देवाकडे जातात आणि त्यांनी देवा देवा त्यांनी एक असं थोडंसं आंधळ्या पांगळ्याचं रूप घेतलं होतं आणि देवाला विनंती करत होते. देव काय म्हणतात, हां बस, सर्वांनी टाळ्या वाजवा यांच्यासाठी परत एकदा. आणि हे जे आहे ना, आता काही खोटे बोलताना जास्त गप्पा मारताना दिसले का, अहो तुम्ही अनुसरणाचा विडा ठेवला, आता तुम्ही कायला गप्पा मारते म्हणायचं आहे की नाही? हाताची घडी तोंडावर बोध, स्मरण चिंतन, देवाला प्रार्थना करायची. खूप खूप अभिनंदन तुमचं. तर देव काय म्हणतात बाईसांना, यांना आता काय देऊ म्हणे. देव म्हणतात द्या दास्य द्या. तर औसा शेजारी होते म्हणे, दास्यही आचार्यांनाच, सेवाही आचार्यांना, ज्ञानही आचार्यांना, तर आम्ही काय करावं, मरावं का म्हटले. देव काय म्हणतात, दास होणं पुरे नाही का, मी देवाचा दास आहे, मला देवाची सेवा करायला मिळावी, ही वासनाच परमेश्वरापर्यंत तुम्हाला घेऊन जाईल म्हटले. ही भावना तुमच्यामध्ये निर्माण करा. आणि तुमच्यामध्ये ती भावना आहे म्हणून तुम्ही दररोज येतात, सेवा करतात, परमेश्वरापर्यंत तुम्हाला घेऊन जाण्या, तीच तुम्हाला संधी का भेटावी? दुसरे काय गावातले कमी लोक आहे का? तुमच्या गावाची पाच हजार लोकसंख्या आहे, कमी लोक आहे का? उपदेशी लोक कमी आहे का? ती संधी तुम्हाला भेटली, ती विश्वासार्हता तुम्ही प्राप्त केलेली आहे, तुमच्यामध्ये ती क्वालिटी आहे, ती योग्यता आहे, पात्रता आहे, म्हणूनच ते तुम्ही करताय ना. परत तुम्हाला आवड पण आहे, आवडशिवाय माणूस सवड काढत नाही. आवड आहे, गोडी आहे, संस्कार आहे म्हणून करताय. मग अडथळे काय, अडचणी काय तुमच्या? कोणत्या देवाला देवतेला कुठं नवस करेल असं तर तो सांगा, त्या आम्हाला आम्हाला फेडता येतो तो नवस. इकडं सर्व आहे रामबाण उपाय. तुम्हाला सांगितलं संजीवनी वनस्पती आहे, एक संजीवनी वनस्पती भेटली ना तुम्हाला दुसरं काही कशाची आदर घेण्याची गरज नाही, गाडीभर मुळ्याची काहीच गरज नाही. हे संत ज्ञानेश्वर सांगताय. सर्व रोगांवर रामबाण उपाय असलेला ही भक्ती तुम्हाला भेटते. आणि येताय तुम्ही, ऐकताय, तुमचे आजूबाजूचे लोक तसे आहे, परंतु त्या लोकांकडे पाहून धर्म पाहू नका. धर्म हा व्यक्तिपरत्वे नव्हतं. अरे यांनी उपदेश घेतला तरी खोटं बोलणं बंद करत नाही, उपदेश घेतला तरी बांध कोरणं बंद करत नाही, उपदेश घेतला तरी भांडणं करणं बंद करत नाही. यांनीच उपदेश घेऊन कोणता तीर मारला आणि मी कायला उपदेश घेऊ, असं जर तुमच्या मनात भावना असेल तर धर्म हा व्यक्तिपरत्वे नसतो, धर्म हा परमेश्वराचा आहे. परमेश्वराच्या धर्माचा तत्वज्ञान आहे, त्या तत्वज्ञानातून ओळख करून आपण परमेश्वराची भक्ती करायची आहे.
व्यक्तिपरत्व नाही, कारण आता गावामध्ये काय राहतं, आपण सारे सारख्याला वारके एकामेकाला सारं ओळखतो. मला मला माहिती आहे तुम्ही काय माहिती आहे, तुला गाठ्या करतो पण तुझं काय मला माहिती आहे. त्याच्यामुळं आपण धर्मापासून दूर पण राहतो, पण ते आपलं नुकसान आहे. आपलं नुकसान आपण करून घ्यायचं नाही. आपल्याला धर्म पाहायचा आहे, धर्म तत्त्वज्ञान पाहायचं, परमेश्वर भक्ती पाहायची. कोण कसं वागेल, कोण कसं राहील याचा विचार आपण करायचा नाही, आपल्या हिताचा विचार करायचा आहे. काय हरकत नाही, आम्ही तुम्हाला सांगणं आमची ड्युटी, आमचं कर्तव्य आहे. तुमच्यापासून आता ही काही स्कीम नाही आहे बरं का, तुम्ही उपदेश घेतला म्हणजे लगेच मला चेक येईल असं काही नाही आहे. ही काही बिझनेस नाही आहे. परमेश्वराकडं असे कितीतरी भक्त होते आणि ते परमेश्वराला तर सर्व ज्ञान होतं, सर्व जाणत होते, तरी ते म्हणते येतं अनुसरा, इथं ब्रह्मविद्या विचारा. त्यांचा अधिकार नाही, योग्यता नाही, पात्रता नाही, तरी देव म्हणायचे. तर ती देवाची कड आहे. तसं आमची कड आम्ही करतोय, आमचं सांगायचं आमचं काम आहे. परमेश्वराने तुम्हाला दिलेली ती संधी आहे, ती योग्यता पात्रता असेल तर कनेक्शन लागेल आणि ते कनेक्शन जर लागलं तर जोडल्या जाईल, अन्यथा आम्ही जे तुम्हाला बोललोय ते काही वाया जाणार नाही, कारण ती आमची तळमळ आहे. या साऱ्या जगाचं, या साऱ्या जीवाचं भलं व्हावं ही आमची भावना आहे. तुम्ही नरकात जाऊ नये, तुम्ही दुःखात जाऊ नये, ही आमची इच्छा आहे, आमची वासना आहे, आमची प्रार्थना आहे. म्हणून तुमच्याकडून काही अपेक्षा नाही आहे, काही स्वार्थ नाही याच्या पाठीमागं. जी देवाची कड आहे ती आमची कड आहे. या अनुषंगाने तुम्हाला आम्ही बोललो, याच्यात तुम्हाला काही वाईटही वाटलं असेल तर मी जाहीर माफी पण मागेल, मनात काही ठेवू नका. तुमच्याच हितासाठी, तुमच्याच भल्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती केली, प्रार्थना केली. काही प्रश्न असेल तर नंतर तुम्ही विचारू शकता. अजून कोणाला काही प्रश्न आहे का? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की दंडवत हो.